तीन चार महिन्यापासून थोडी चर्चा वाढली आहे की महावितरण सर्व ग्राहकांना प्रीपेड मीटर बसवणार आहे.
सजग नागरिक मंच पुणे यांच्यातर्फे स्मार्ट मीटर याबद्दल एक चर्चासत्राचे आयोजन केले होते. यावेळी डॉक्टर संतोष पटणी यांनी महावितरणाची बाजू तसेच या स्मार्ट मीटरचा फायदा तोटा काय आहे, कसे असेल याबद्दल सर्वांना मार्गदर्शन केले. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
प्रीपेड ऑटोमॅटिक मीटर म्हणजे इलेक्ट्रॉनिक ऑटोमॅटिक मीटर, जेणेकरून जे माणसं घरोघरी जाऊन रिडिंग बिडिंग घेतात ते करावं लागणार नाही, असं काहीतरी त्याचं आहे, ते आपल्याला पटणी साहेब सांगतीलच. याच्यासाठी जे आज आपल्याकडं तज्ज्ञ मंडळी आलेली आहेत त्याच्यात होगाडे साहेब आहेत, त्यांची फार मोठी ओळख करून देण्याची गरज नाही, कारण ते महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघाचे गेली अनेक वर्ष अध्यक्ष आहेत. आपल्याकडे आतापर्यंत चार पाच वेळा ते येऊन गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा अभ्यास, त्यांचे या विषयातलं एकंदर सगळा आवाका हे वेगळं सांगण्याची गरज नाही. पटणी सरांची फक्त थोडक्यात ओळख करून देतो. ते आता डेप्युटी का एक्झिक्युटिव्ह इंजिनियर या पदावर सी ऑफिसमध्ये कार्यरत आहेत, पण त्यांची क्वालिफिकेशन जी आहे ती मात्र खूपच मोठी आहे. पी एच डी आहेत ते, डॉक्टरेट आहेत इन मॅनेजमेंट, बी ई आहेत, एम बी ए आहेत, डिप्लोमा इन डिझास्टर मॅनेजमेंट केले, बॅचलर ऑफ जर्नलिझम पण केले आणि एकवीस वर्ष ते महावितरणमध्ये कार्यरत आहेत. त्यांना त्यांना अनेक प्रकारची अवॉर्ड म्हणजे बेस्ट परफॉर्मिंग इंजिनियर, नंतर renewable energy Mitra award, ease of doing business for solar एजन्सीचा award, नंतर प्रॉमिसिंग इंजिनियर अवॉर्ड, नंतर best performing star performer of the year award, अशी अनेक अवॉर्ड्स त्यांना मिळालेली आहेत. आणि सांगायचा मुख्य मुद्दा असा आहे की गेल्या वेळेला आपल्या मीटिंगमध्ये राजेंद्र पवार साहेबांबरोबर ते आले होते. त्यांच्याकडे ज्या ज्या तक्रारी आपल्या लोकांनी किंवा मी सुद्धा नंतर दिल्या त्या प्रत्येक तक्रारीवर त्यांनी काम काम केलं आणि संबंधित तक्रारी सोडवण्यासाठी ते अत्यंत प्रॉम्प्टली काम करतात. त्यामुळे त्यांचं आपण सगळ्यांनी अभिनंदन करूया आणि आजच्या विषयावर त्यांनी पहिल्यांदा बोलावं अशी त्यांना मी विनंती करतो.
सभागृहाला नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, ग्राहक चळवळ क्षेत्रातील सर्व दिग्गज मंडळी इथे डायसवर आहेत आणि समोरही सर्व अभ्यासू लोक आहेत. मी आधी काही गोष्टी डिस्क्लेमर सांगू इच्छितो. महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, मला काही मर्यादा आहेत आणि मला जो विषय दिला आहे तो फक्त स्मार्ट मीटर काय आहेत, कसे असतील आणि त्याचे फायदे काय ग्राहकाला होऊ शकतात एवढाच आहे. मी तेवढ्याच विषयावर आज चर्चा करू इच्छितो. याबद्दल आधीच कल्पना दिलेली आहे, कारण सभागृहात महाराष्ट्राचे ऊर्जा क्षेत्रातले सर्वोच्च नेतृत्व असलेले ऊर्जा मंत्री यांनी काही दिवसापूर्वी याच्यावर टिप्पणी केलेली आहे.
Yes yes absolutely.
त्यामुळे मी नक्कीच तितका मोठा नाही. मी फक्त पुणे परिमंडळाचा प्रशिक्षण केंद्र प्रमुख म्हणून Smart Meter काय असलं पाहिजे, माझ्या लोकांनाही मला ते शिकवायचं आहे, त्या अनुषंगाने फक्त इथे काही मुद्दे मांडू इच्छितो. खरं विषय हा झाला की स्मार्ट मीटरची गरज काय, इथपासून खरं आपण याच्यावर चर्चा करायला पाहिजे. Smart Meter येतील, नाही येतील, लागतील, कसे लागतील, हा पार्ट पुढे राहिला. गेल्या अनेक वर्षापासून वीज क्षेत्रामध्ये मीटरमध्ये बरेच चेंजेस झाले. चकतीच्या मीटरपासून तर आपण I R R F मीटरपर्यंत आलो, तरीही बऱ्याच अंशी ह्युमन इंटरव्हेन्शन राहिलं. आणि जर आपल्याला ग्राहक सेवा चांगली द्यायची असेल आणि उत्तमोत्तम रिझल्ट हवे असतील तर टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर करायला लागणार आहे, हे सत्य सगळ्यांना परिचित आहे. आजही आमच्याकडून रिडिंग ही ह्युमन ह्युमन बिईंगकडून घेतली जाते, त्यामुळे इंटरव्हेन्शन ह्युमन आहेच. प्रत्येक ठिकाणी आमचा तिथे कंट्रोल करायचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. काही ठिकाणी रिमोट एरियाज आहेत, काही ठिकाणी माणसांचा विषय आहे. आपण जर बघितलं असेल, जसं सर म्हटले, सुधारणा करतो आहोत, होत आहेत आणि रिडिंगमध्ये सुद्धा सुधारणा झाल्या. नॉर्मल बिलिंग पर्सेंटेज आज आपण जर पुण्यात बघितलं तर आम्ही जवळपास ते सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्क्यांपर्यंत नेलं आहे. अडतीस लाख ग्राहकांपैकी अठ्ठ्याण्णव टक्के ग्राहकांना नॉर्मल बिल म्हणजे करेक्ट बिल असं आमच्याकडे मानलं जातं. दोन टक्के ॲव्हरेज फॉल्टी, इनॲक्सेसिबल हा प्रमाण आहे. त्याचं रिझन आहे ह्युमन इंटरव्हेन्शन. म्हणून मी म्हटलं की ह्युमन इंटरव्हेन्शन आजच्या रिडिंगमध्ये आहे. जेव्हा मीटरिंग हे इतकं सक्षम होईल की माणसाला रिडिंगला पाठवायची वेळ येणार नाही, त्यावेळेस निश्चितच याच्यातला तो दोन टक्केही पार्ट निघून जाईल आणि इतर ग्रामीण भागातला जो तीन चार टक्के आहे तोही निघून जाईल आणि Smart Meter हे सगळं करू शकतात. हा एक फॅक्टर झाला. दुसरा एक फॅक्टर आहे जो बऱ्याच अंशी भांडणाकडे जातो. ग्राहक थकबाकी असते आणि टेलिकॉममध्ये रिमोटली बंद करता येतं किंवा आपल्या मोबाईल वगैरेमध्ये प्रीपेडमध्ये तुमचं रिचार्ज संपलं की बंद होतो, परंतु लाईटमध्ये आजही व्यक्तीला आमचं जावं लागतं आणि ज्यावेळेस तुमच्या दारात, माझ्या दारात कोणीतरी व्यक्ती येतो, मग तो समोरचा त्यांचे आर्ग्युमेंट होतात, नाही थांबा एक दिवस, दोन दिवस, आठ दिवस वगैरे वगैरे. नॉर्मल कॉल्समध्ये आमचा माणूस डिस्कनेक्शनची स्टेप ही पंचेचाळीस दिवसानंतरच्या ह्याच्यातच घेतो. त्यामुळे त्यानंतर तो तिथे गेल्यानंतरही वैयक्तिक रायव्हलरी तिथे होते. आणि आमच्याकडेही महाराष्ट्रात दर महिन्याला कमीत कमी दहा वीस तरी मान मारहाणीच्या घटना आमच्या एम्प्लॉईजला होतात. तर हा एक आमच्यासाठी कन्सर्न होता आणि मग Smart Meter हे त्याचं सोल्युशन देऊ शकतंय, कारण auto disconnection if required in case of arrears यामध्ये होऊ शकतं. या दोन मुख्य मुद्द्यांच्या आधारावर स्मार्ट मीटरचा गरज काय हे थोडक्यात इथे सांगितलं मी. आता स्मार्ट मीटर किंवा ॲडव्हान्स मीटर काय करणार? पूर्वीचे मीटर स्मार्ट नाहीत का? स्मार्ट मीटर म्हणजे असं मीटर की जे कम्युनिकेट करू शकेल, बोथ वेज कम्युनिकेशन होईल ग्राहकाकडून किंवा ग्राहकाकडे, त्यामुळे आपण त्याला स्मार्ट मीटर म्हणतोय. पूर्वी सुद्धा दोन हजार दहा बारामध्ये प्रीपेड मीटरचा प्रयोग झाला, त्यावेळेस टेक्नॉलॉजी तेवढी ॲडव्हान्स नव्हती, त्यामुळे कदाचित तत्कालीन प्रशासनाने किंवा अधिकाऱ्यांनी निर्णय घेऊन ती टेक्नॉलॉजी आपण परत बॅक घेतली आणि सगळ्यांना आपण नॉर्मल मीटर लावले. आताचे जे स्मार्ट मीटर आहेत, जे ॲडव्हान्स मीटरिंग, मी स्मार्ट मीटर हा एक शब्द न वापरता हे पूर्ण एक नेटवर्क आहे, ॲडव्हान्स मीटरिंग इन्फ्रास्ट्रक्चर याला म्हणतात, ए एम I ज्याला म्हटलं जातं. कारण नुसता मीटर हा विषय नाही आहे, त्याला लागणारं कनेक्टिव्हिटी, त्याला लागणारं टेक्नॉलॉजी, त्याच्यासाठी डेव्हलप केलेले ॲप, असं सगळं या ए एम आयमध्ये येणार आहे. आणि हे ए एम I काय करणार आहे, ग्राहकाला काय करणार आहे फायदे, तर सगळ्यात पहिले रिअल टाइम मॉनिटरिंग ग्राहकाला करता येणार आहे. रिअल टाइम मॉनिटरिंग म्हणजे काय? They provide real time information on energy usage, जी आपल्याला आवश्यक असणार आहे की आपला दिवसभरातला वापर किती झाला, महिन्यातला वापर किती झाला, सीझनल वापर कसा आहे, जून जुलैमध्ये वापर कसा होतो, एप्रिल मे मध्ये कसा होतो, वगैरे वगैरे डेटा येणार आहे. आजही तो काही अंशी आपल्या बिलावर बारा महिन्याचा डेटा येतो आहे, परंतु ॲडव्हान्स पद्धतीने दिवसातल्या पॅटर्नप्रमाणे मॉर्निंग पीकला काय, इव्हनिंग पीकला काय, अशा पद्धतीच्या गोष्टी रिअल टाइम मॉनिटरिंगमध्ये येऊ शकतील. Improved energy efficiency, what does that mean? With access to detailed usage of data, consumers can identify areas where energy is being wasted and where to be used properly. मोठ्या मोठ्या मॉल्समध्ये, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीजमध्ये जर त्यांना त्यांचा कन्झम्पशन पॅटर्न आणि त्यांच्या एनर्जी युसेजच्या बद्दल डिटेल गोष्टी कळल्या तर निश्चितच त्यांना त्यांच्या एनर्जी बाबतीतली इफिशियन्सी वाढवायला मदत होणार आहे. इम्प्रूव्ड नॉर्मल बिलिंग, जे मी मगाशी सांगितलं की जेव्हा ह्युमन इंटरव्हेन्शन याच्यातलं झिरो होणार आहे त्यावेळेस रिडिंग हंड्रेड पर्सेंट घेतलं जाईल, हंड्रेड पर्सेंट करेक्ट रिडिंग ज्या मीटरमध्ये आहे ते येईल आणि बिलिंग इफिशियन्सी, नॉर्मल बिलिंग वाढणार आहे. रिमोट रिडिंग अँड मॅनेजमेंट, परत इंटरलिंकिंगच विषय आहे की रिमोटली रिडिंग घेतलं, आजही बऱ्याचशा रिमोट भागांमध्ये माणूस पोहोचत नाही किंवा दोन तीन महिन्यांना एकदा जातो, अशा तक्रारी आमच्याकडे काही प्रमाणात येतात, तर ते सगळं याच्यामधून जाणार आहे. मी हे सगळं सांगत असताना ट्रेनिंगमध्ये नेहमी एक उदाहरण देतो की मी पण एक कस्टमर आहे, जरी मी आज इथे अधिकारी म्हणून असलो तरी मी एक कस्टमर आहे. मी जेव्हा बँकेत जातो तेव्हा त्या माणसाचा मूड, त्याच्या घरी झालेले वादविवाद, त्याच्या डोक्यावर असलेलं पोरांचे फी भरायचं टेन्शन, ह्यानुसार ह्युमन रिॲक्शन तिथे येतात. पण मी एटीएमला गेलो तर झिरो रिॲक्शन असते. रात्री तीन वाजता गेलो तरी एटीएम मला त्याच पद्धतीने नोटा देणार आहे किंवा तो मेसेज देणार आहे. दुपारी दीडच्या जेवणाच्या वेळेस गेलो तरी तेच देणार आहे, उन्हाळ्यात गेलो तरी तेच देणार आहे, पावसाळ्यात गेलो तरी तेच देणार आहे, कुठल्याही परिस्थितीत गेलो तरी तेच देणार आहे. आणि मी त्या एटीएम मशीनला असं असं पैसे नाही आले म्हणून वाजवलं तरी ते मला उलट मारणार नाही आहे, <laughs> कारण ती टेक्नॉलॉजी आहे. त्यामुळे टेक्नॉलॉजी will always. आणि आज आपण सगळे ग्राहक बँकेत पैसे काढायला जाण्याचं प्रमाण कमी झालंय, आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या अनुषंगाने आम्ही या क्षेत्रातले टेक्निकल म्हणून टेक्नॉलॉजीचं इथे तुम्हाला माहिती सांगतोय. पुढचा विषय विषय आहे की Time of use tariff, time of day tariff तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता जे इंडस्ट्रीयल आणि कमर्शियलला वीस किलोवॅटच्या वर लागू आहे. भविष्यात चालून दिवसाचे पॅटर्न बदलणार आहेत. आता आपण रिन्युएबल इंटिग्रेशन करतो आहोत, सोलर एनर्जी आहे जिच्यामध्ये दिवसाचा जनरेशन वाढणार आहे, संध्याकाळचे पीक्सचा प्रश्न येणार आहे, त्या दिवसाच्या एक्सेस एनर्जीचं कुठे काय करायचं आहे, आम्ही स्वतःच्या घरावर रूफटॉप लावलाय, आम्ही वीज जास्त बनवतोय, आम्हाला कमी लागते वगैरे वगैरे विषय येणार आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा रि टाइम ऑफ यूज पद्धतीने ग्राहकाला माहिती जर मिळाली तर निश्चितच त्या ग्राहकाला त्याचे पॅटर्न्स आणि त्याच्या बाबतीतले प्रश्न सुटू शकणार आहेत. रिन्युएबल एनर्जीला आज आपल्याला नेट मीटर लावावं लागतं आहे, बाय डायरेक्शनल मीटर, म्हणजे ग्राहकाने वीज त्याच्या दारावर छतावर तयार केली, एक्स्ट्रा वीज वितरणला दिली, ज्यावेळेस नव्हती तेव्हा वितरण कडून घेतली, या सगळ्यासाठी नेट मीटर लागलं जातं. तर त्या स्मार्ट मीटरमध्ये हे इंटिग्रेशन ऑटोमॅटिक आपल्याला करता येणार आहे, म्हणजे वेगळं नेट मीटरची गरज पडणार नाही आहे. Smart meter can act as a renewable energy integration meter. Customer empowerment एवढं सगळं जेव्हा ग्राहकाला दिलं जाणार आहे, वैयक्तिकरित्या जर मला विचाराल तर निश्चितच एक किलोवॅट दोन किलोवॅटच्या ग्राहकाला हा सगळा विषय डायरेक्टली आज गरजेचा नाहीये. पण जेव्हा पी एम सूर्यघर सारख्या योजनांमध्ये एक करोडचं टार्गेट दिलेलं आहे आणि जेव्हा एवढे सगळे लोक सोलर लावतील त्यावेळेस त्या एक दोन तीन किलोवॅटच्या ग्राहकालाही त्याचा एनर्जी युसेज पॅटर्न आणि या सगळ्याची गरज पडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्याचा वापर करून ग्रीडला स्टॅबिलिटी द्यायला मदत होणार आहे. कारण ह्या आपण याला डिस्ट्रीब्युटेड जनरेशन असा प्रकार वापरला जातो आणि आज ग्राहकाला कन्झ्युमर न म्हणता प्रोझ्युमर म्हटलं जातं, कारण सोलरचा किंवा इतर रिन्युएबल एनर्जी तयार करणारा ग्राहक हा आता प्रोड्युसर पण झाला आहे. प्रोझ्युमरमध्ये प्रोड्युसर पण आहे आणि कन्झ्युमर पण आहे, म्हणून कन्झ्युमर हा शब्द आता शिफ्ट होऊन प्रोझ्युमरकडे गेला आहे. आणि त्या प्रोझ्युमरच्या पॅटर्ननुसार डिस्ट्रीब्युटेड जनरेशनचा सगळा डेटा जर युटिलिटीकडे योग्य प्रमाणात आला तर ग्रीड स्टॅबिलिटीला त्याची मदत होणार आहे. टोटल ग्रीडचे एनर्जी पॅटर्न्स, कुठे डिमांड कुठे सप्लाय, या सगळ्या गोष्टी करायला हे स्मार्ट मीटरिंग किंवा ॲडव्हान्स मीटरिंग इन्फ्रास्ट्रक्चर मदत करणार आहे. या सगळ्याचा परिणाम असा होणार आहे की ग्राहकाला करेक्ट बिलिंग जाईल, ग्राहकाचे पेमेंट करेक्ट होतील आणि निश्चितच जे काही चोऱ्या वगैरे प्रमाण आहे त्याच्याने लॉसेस कमी झाले की भविष्यात या सगळ्याच्या पॅटर्नवरून विजेचे दर कदाचित कमी व्हायलाही मदत होईल. असे सगळे कळत नकळत होणारे फायदे या स्मार्ट मीटरिंगमुळे जनतेला आणि युटिलिटीजला होतील असं एक अभ्यास या सगळ्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि माझा जो लिमिटेड आहे पॅटर्न, त्या पॅटर्नमध्ये हे सगळे फायदे बोथ वेज होणार आहेत. ग्राहकाला फायदा झाला की अल्टिमेटली युटिलिटीला त्याचा फायदा होणार आहे आणि युटिलिटी सक्षम झाल्या तर निश्चितच ग्राहक सेवा आणि विजेचे दर याचा कुठे ना कुठे इंटरलिंकिंग होणार आहे. त्यामुळे भविष्यात या सगळ्या गोष्टी आपल्याला हळूहळू येतील. तर आजच्या या चांगल्या चर्चासत्रात सजग नागरिक मंचाचे सगळे चर्चासत्र अधिकारी म्हणून न बघता ग्राहक म्हणून मलाही आवडतात. मी बऱ्याच वेळेस त्यांच्याकडून बरीच माहिती घेतो आणि एम्पावर्ड कन्झ्युमर हा निश्चितच सोसायटीला चांगल्या दिशेला नेऊ शकतो. युटिलिटीजला सुद्धा आम्हालाही बऱ्याच, जसं मागाशी दोघांनीही सांगितलं, ज्यावेळेस मागची चर्चा झाली त्यावेळेस ओपनली आम्ही सांगितलं की आम्ही एरिया वाईज ग्राहकांचे आपल्या आमच्या ऑफिसरचे नंबर वगैरे देतो आणि ई व्ही असू देत, सोलर असू देत, यातल्या बऱ्याच शंका होत्या. मला वाटतं वेलनकरजीचं आणि माझं आठवड्यातनं दोन तीनदा बोलणं होतं आणि I expect की बाबा मी त्यांच्या नाईन्टी नाईन पर्सेंट गोष्टींना उत्तर द्यायला किंवा त्यांचे प्रश्न सोडवायला प्रयत्न केला आणि त्या सुटलेल्या पण आहेत. तर let us see, एखाद दुसरा पर्सेंट एरर सगळीकडेच असते, ह्युमन टेंडन्सी आहे. आपण सगळे मिळून शंभर टक्के हे सगळे सुधारणा करायला प्रयत्न करूया. आज मला महावितरणकडून ही संधी दिली की ॲडव्हान्स मीटरिंग इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे आणि कसं ते फायद्याचं होऊ शकतं, याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.